उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तुम्ही पण जर Resort चा प्लॅन करताय तर मित्रांनो, विरार स्टेशनपासून अगदी जवळ असलेले समुद्र वेव्ह रिसोर्ट हे एकदम परफेक्ट ठिकाण आहे. तर चला तर मित्रांनो, आज आपण या Resort ला जायला निघालो. पोहोचताच समोरच तिकीट काउंटर आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी फक्त 699 रुपये तिकीट आहे. सर्वात आधी आम्ही मिसळपाव आणि कांदा पोह्याचा झणझणीत नाश्ता केला. खरंच सुरुवातच चवदार झाली. Resort मध्ये प्रवेश करता समोरच एक सुंदर सेल्फी पॉइंट आहे, फोटोसाठी एकदम परफेक्ट. त्याच पुढे लॉकर बुकिंगसाठी काउंटर आणि एक छोटंसं शॉप आहे. गरजेच्या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. लॉकरमध्ये सामान ठेवून आम्ही चेंज करून तयार झालो. एकामागून एक स्लाइड्स, वेगवेगळ्या वाटा, पाण्याचा थंडगार फ्लॅश, अगदी प्रत्येक स्लाइडवरती मजा, मजा आणि मजा. सर्वात मजा आली ती म्हणजे मोठ्या ट्यूबवाल्या स्लाइडवरती. एकतर ती स्लाइड खूप मोठी होती आणि खूप मजा पण आली. दुपारी जेवायला व्हेज, नॉन व्हेज दोन्ही जेवण उपलब्ध होतं. चव मात्र एकदम घरगुती आणि मस्त. जेवणानंतर आम्ही पुन्हा पाण्यात शिरलो. वेव्ह पूल मधला अनुभव तर भन्नाट होता. लाटा, डान्स आणि मस्ती, सर्वजण खूप एन्जॉय करत होते. संध्याकाळी गरमागरम वडापाव आणि चहा होती. एकदम परफेक्ट इव्हनिंग स्नॅक. संपूर्ण दिवसाचा अनुभव अत्यंत आनंददायी आणि लक्षात राहणार होता. तर मित्रांनो, तुम्ही कधी प्लॅन करताय समुद्र वेव्ह Resort ला जाण्याचा, हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्या मराठी पेजला नक्की फॉलो करा.